भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या आज सर्व अधिकृत उमेदवारांचं या ठिकाणी प्रचाराचा शुभ शु शुभारंभासाठी आपल्या आप सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब आदरणीय जयकुमार गोरेसाहेब उपस्थित होते आणि तसेच आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे पाणीदार आमदार आदरणीय समाधानदादा साहेब या ठिकाणी आपल्याला प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी मोठी सभा घेत घेण्यात आली आणि या सभेमध्ये पालकमंत्री जयकुमार आय आदरणीय जयकुमार गोरे गोरेसाहेब यांनी आपल्याला आप आपल्या मंगळवाडा शहराचा विकास कशा पद्धतीने करता येईल याबद्दल खूप छान मो अशी सभा घेतलेली आहे तसेच आमदार सुद्धा अनेक आपल्या मंगळवढा शहरामध्ये असणाऱ्या स्मारकांबद्दल किंवा मंगळवेढाची हद्द कशी वाढता येईल याबद्दलचे अनेक महत्त्वाचे प्रश्न मांडले आणि ते पूर्ण करण्यासाठी शहराचा विकास कसा करता येईल याबद्दल सभेमध्ये जाहीर केलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वसाधारण महिला नगराध्यक्षपदासाठी मी महायुतीकडून उभी राहिलेली आहे आणि सर्व मतदार बंधू भगिनींना म्हणजे या सर्व शहरामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या पूर्ण करण्यासाठी म यामध्ये महिलांचं सक्षमीकरण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ज्यासाठी ज्या महिला सर्व बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला लाभलेल्या आहेत त्यांचा उद्योग कसा जास्तीत जास्त करता येईल यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे मंगळवेढा शहराची हद्दवाढ कशा पद्धतीने वाढेल यासाठी सुद्धा मी प्रयत्नशील राहणार आहे तसेच आपलं नियोजित काम नाट्यगृहाचं आहे ते कसं पूर्ण करता येईल यासाठी सुद्धा प्रयत्न करणार आहे तसेच आपल्या मंगळवेढा शहरामध्ये जे बेरोजगार तरुण आहेत त्या तरुणांनासुद्धा उद्योग उद्योगांच्या वेगवेगळ्या उद्योगांच्या माध्यमातून रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी सुद्धा माझा मोठ्या प्रमाणात प्रयत्न राहणार आहे तसे स्मारकांचे संत सृष्टी असेल त्याच्याबाबत काय आता आपले संत मेळा आपली संतांची भूमी म्हणून ओळखली जाते संत मेळा आहे संत बसवेश्वर आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत अण्णाभाऊ साठे आहेत तसेच या सर्व थोर आपल्या स्मारकांचा ज्या लवकर उभं करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे मतदारां मतदार मत सर्व बंधू भगिनींना माझं एक आव्हान आहे की प्रत्येकाच्या सर्व समस्या या मी एक टप्प्या लाडक्या बहीण हां आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब तसेच उपमुख्यमंत्री हां एकनाथजी साहेब यांनी आपली जी लाडकी बहीण योजना सर्व महिलांसाठी केलेली आहे त्याबद्दल सर्व महिलांना आधार देण्यात आलेला आहे त्या लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून आणि आता सर्व नागरिकांचा प्रश्न जर समोर उभं करण्यात आला तर सर्व मतदारांना माझं एक असणार आहे की त्यामध्ये जे काही तुमचे प्रश्न असतील ते प्रत्येक प्रश्न आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करणार किंवा आपण सतत मीटिंग घेत राहणार आणि त्या माध्यमातून आपण सर्व जनतेचे जे काही निवेदन घेणार त्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करला जातो आणि तुमचा विषय एकशे एक टक्का होणार असंही म्हटलं जातं काही विशेष भावना आहे आत्ता जसं आपण सभेमध्ये ऐकलं की पालकमंत्री आणि आमदार साहेब यांनी आपल्याला ज्या पद्धतीने सगळं उमेदवारीसाठी पाठिंबा दिलेला आहे त्या ह्याच्या अनुषंगाने की सर्व म मतदार बंधू भगिनी किंवा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील या सर्वांच्या आशीर्वादाने ही संधी मला मिळेल ओके थँक्यू